निलंगा तालुक्यातील आंबेगाव येथे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत जलतारा योजनेचा शुभारंभ निलंग्याचे उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांच्या शुभहस्ते दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आला. निलंगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी निलंगा विधानसभा मतदारसंघातील शिरूर, अनंतपाळ, देवणी आणि निलंगा तालुक्यात प्रशासनाला सूचना केल्याने निलंगा ता मतदारसंघात योजनेची प्रभावी अंमलबजावणी प्रशासनाच्या वतीने चालू आहे. देशात आणि राज्यात शेतकऱ्यांना पाण्याची उपलब्धता वाढावी यासाठी आणि पाणी अडवा पाणी जिरवा या संकल्पनेतून जन्मलेली योजना म्हणजे जलतारा योजना होय. जलतारा योजना म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतातील निचऱ्याच्या ठिकाणी एक विशिष्ट प्रकारचा खड्डा तयार करणे. या खड्ड्याचा अंदाजे माप सहा गुणुले सहा गुणुले आठ असतो आणि दगडाने भरलेला असतो. त्यामुळे जेथे पाणी साचते तेथील पाणी हळूहळू जमिनीत मुरते आणि भूजल पातळी टिकून राहते. जलतारा योजनेसाठी शेतकऱ्यांना मनरेगा अंतर्गत चार हजार सहाशे बेचाळीस रुपयांचे अनुदान शासनाच्या वतीने मिळणार आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जलतारा योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन शरद झाडके, उपविभागीय अधिकारी निलंगा यांनी यावेळी केले. यावेळी चेअरमन दगडू साळुंके, भाजपा तालुकाध्यक्ष कुमोद लोभे, माजी समाज कल्याण सभापती संजय दोरवे, सरपंच रचना उल्केश सुरवसे, उपसरपंच प्रवीण मरुरे, गणेश देशमुख, अप्पर तहसीलदार शिवाजी कदम, गटविकास अधिकारी सोपान अकेले, तालुका कृषी अधिकारी नाथराव शिंदे, सहाय्यक गटविकास अधिकारी संजय आडे, विस्तार अधिकारी बळवंते साहेब, मंडळ अधिकारी राजकुमार देशमुख, गुडवाले साहेब, ग्रामपंचायत अधिकारी नवलकुमार पाटील आदींसह आंबेगाव मसलगा येथील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.